मागच्या वेळेस आपण आवळ्याचं लाल मिरची घातलेलं लोणचं पाहिलं. आज आपण आवळ्याचं हिरवी मिरची, लसूण, एक लिंबाचा रस, थोडासा साखर असं पदार्थ घालून एक वेगळ्या प्रकारचं हिरवं आवळ्याचं लोणचं तयार करणार आहोत. मगाशी मी दाखवलेले मीठ, काळं मीठ, हळद, हिंग, थोडीशी जिरे पावडर, अर्धी वाटी राईची डाळ हे सगळे जिन्नस मिक्सरमधनं व्यवस्थित वाटून घेतलेले आहेत. दोन्ही लोणच्यांमधला फरक म्हणजे पहिलं जे आपण लोणचं बघितलं त्याचा मसाला हा सुका मसाला होता, पण या लोणच्यामध्ये आपण हिरवी मिरची, ताजी हिरवी मिरची आणि लसूण घातलेला असल्यामुळे मसाल्याच्या वाटणाला निसर् नैसर्गिकपणेच एक थोडासा ओलसरपणा आलेला आहे. आता मी यामध्ये गरम करून थंड केलेलं राईचं तेल घालत आहे. हे लोणचं खूप दिवस टिकू शकत नाही, पण तरीसुद्धा दीड ते दोन महिने हे लोणचं रूममध्ये रूम टेम्परेचरला सहज आरामात टिकू शकतं. मात्र त्याला तीन ते चार दिवस ऊन दाखवण्याची गरज असते. हे लोणचं सुकं असल्यामुळे आपण प्रवासातही सहजपणे नेऊ शकतो. कसं वाटलं ते नक्की सांगा, करा आणि मला नक्की कळवा.